तर तुम्हाला माझ्या स्माईलवरनंच कळालेलं असेल, आज मी सकाळपासून दोन तीनदा बोलली की आज एक आनंदाची बातमी आहे, आज एक आनंदाची बातमी आहे. तर फायनली आता वाजलेत पावणे चार, पावणे चार नाही, चार पन्नास आणि आनंदाची बातमी आलेली आहे. तर अद्विकासोबत मी तुम्हाला ती सांगते. Hello, good morning, welcome back to channel. आज आहे गुरुवार, आज अठरा तारीख आहे. माझं सगळं आवरलं आहे मस्त, आंघोळ वगैरे सगळं, घरातलं क्लिनिंग हे ते सगळं सगळं झालं आणि आता वाजलेले आहेत साडेदहा. तर साडेदहापर्यंत आज सगळं आवरून गेलेलं आहे, पण अद्विकाचा नाश्ता अजून बाकी आहे, माझाही नाश्ता बाकी आहे. आज मी तिच्यासाठी बनवणार आहे रव्याचे धिरडे डोसे आपण म्हणतो. आली तर सगळ्या भाज्या घालून, कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि गाजर वगैरे सगळं आहे, तर सगळं घालून तिच्यासाठी आज ते व्हेजिटेबल रवा डोसा करते, तिला आवडतो. आणि आज गुरुवार आहे, तर सोमवारी म्हणा, सोमवारी पहिला आठवड्याचा पहिला दिवस असतो, तर तेव्हा पण फ्रेश असतंच, पण गुरुवारी ना घरातलं वातावरण इतकं छान असतं, म्हणजे गुरुवार असते, कारण की स्वामींचा वार आहे, तर सकाळी लवकर उठणं, छान स्वामींचे गाणे लावून देणं, आंघोळ वगैरे करून केंद्रात वगैरे जाते कधी जमलं तर, आणि एकदम फ्रेश वाटतं गुरुवारी. आणि आज खूप खास दिवस आहे, कारण आज ना खूप मोठी एक न्यूज येणार आहे. ती काय आहे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच. तर सगळंच आज खूप खास आहे. आज गुरुवार पण आहे, छान एक एकदम मस्त न्यूज पण येणार आहे आणि सकाळची सुरुवात पण खूप छान झाली आहे. तर चला अद्विकाचं आधी आंघोळ वगैरे सगळं झालंय, किती फ्रेश झाली आहे बघा, फ्रेश आवरून बसली आहे, लवकर आंघोळ केली है ना. हां, तर चला आजच्या दिवसाचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. चला आता नाश्ता करायला. हो टाटा, हो पादे मोबाईलला दिला. हां ठीक आहे ठीक आहे, चला आता चला चला आपली कपड्याची, हां ठीक आहे, चला आपली कपड्याची बा बास्केट घ्या, चला घेतली का? चलो चलो बास्केट घे, मी चालली खाली, खाली चालली मी. पाण्याच्या बॉटल घ्यायच्या राहिल्या, काही ना काहीतरी राहतच.
आज हे खाली जे अंथरलं होतं ते धुवायचं आहे. आज मी नवीन टाकलं छान, तुम्हाला दाखवते. पर्स कशी टाकली आहे. हे पहा, आज किती मस्त छान नवीन खाली टाकलंय. यामुळे ना फरशी अजिबात गार होत नाही आणि थंडी पण वाजत नाही. चला. अद्विकाने मारलं मला. नाही रडायचं मला. अद्विकाने मला मारलं. तू म्हण रडू नको, ललू नको म्हण. हा, आणि सॉरी म्हण, सॉरी म्हण. कांदा सॉरी. मी असं करणार नाही, मारणार नाही. त्रास तू म्हण, मी त्रास. वा बर, ये ये. काही झालं ना, मी रागवली वगैरे की लगेच आजी कॉल, आजी कॉल कर, मामाला कॉल कर, मामाला सांग मी रागवली. ये सॉरी शाली. अक्कूला पण सांगायचं. कोणाचं नाव सांगायचं? आऊला पण सांगायचं. हिला ना झोप आली वाटतं खूप, आज सकाळी लवकर उठली आहे ना.
ए अद्विका, अद्विका, मामा कुठे गेला ग? मामा कुठे गेलाय? मामा कुठे गेला? इंदोरला. कोणाकडे गेला ग?
आवरा.
हं?
आवरा.
जियाकडे गेला. तिला मध्येच मामाची आठवण येते. मामा मला विचारते, मामा कुठे? आम्ही तिला काल सांगितलं होतं ना, मामा उद्या जाणार आहे इंदोरला. मग तिला माहिती मामा का बरं जाणार आहे. तर विचारते मामा कुठे गेला, मग ती सांगते इंदोरला गेला. इंदोरला गेला, जियाकडे गेला. तर तर मी तुम्हाला सांगते आज काय आहे ते. अजून एक दोन तास बाकी आहे आणि आता किती वाजलेत? एक वाजलाय आता. Hello, welcome back to channel. तर आता वाजलेले आहेत दुपारचे दीड. अद्विका आता जस्ट झोपली. तर मी थोडंसं घरातलं आवरून घेतलं आणि माझं ना काही मला ज्वेलरीचे बॉक्स वगैरे होते ते आवरायचे होते. म्हणजे रेग्युलर जे कानातले वगैरे घालते ते खूप पसारा झालेला होता आणि त्यात मला एक मंगळसूत्राचे जे सेट आहेत ते मला सापडले. आपल्याला रेग्युलर वापरायला ना असे सिंपल मंगळसूत्र लागतात. सोन्याचे तर काही आपण रेग्युलर घालत नाही, कारण की बाहेर आपण फिरतो वगैरे आणि आता सध्या सोनं खूप महाग झालेलं आहे, त्यामुळे मी तर काही रेग्युलर घालत नाही. मी असे आर्टिफिशियल वगैरे जे असतात ना ते घालते. हे आमच्या इथेच एक दुकान आहे आर्टिफिशियल ज्वेलरीचं, तिथे हे खूप स्वस्त मिळतात आणि हे ना टिकतात पण खूप, बेंटेक्स टाईप असतात, त्यांची पॉलिश जात नाही लवकर. तर असे मी वापरते. आणि जर कुठे असं बाहेर वगैरे जायला किंवा नॉर्मल असं खूप नाजूकसं वन पीसवर, जीन्सवर किंवा कुर्तीजवर वगैरे असं जर घालायचं असेल तर त्यासाठी ना मी ऑनलाईन मंगळसूत्र मागवले होते. खूपच सिंपल, सोबर आणि तुम्ही जीन्सवर वगैरे कशावरही घालू शकतात असे ते आहेत, चेन पॅटर्नमध्ये. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते त्याचे रिव्ह्यू कसा आहे, कसे आहेत ते मंगळसूत्र, त्याची डिझाईन आणि घातल्यानंतर कसे दिसतात ते. तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओजमध्ये बघितलेच असतील, ते मी घातलेलं आहे. तर बाय वन गेट वन फ्रीची त्यावर ऑफर कायम चालू असते, तर तिथून मी मागवलेले आहेत. सातशे नव्याण्णव, आठशे वगैरे या रेंजमध्ये असतात आणि मेन म्हणजे त्याची पॉलिश खूप टिकते, दिसायला खूप सुंदर दिसतात, खूप रिच लुक देतात आणि सोन्याचेच आहेत असं वाटतात. सोन्यामध्ये पण तुम्हाला इतकी छान डिझाईन मिळणार नाही तेवढी यामध्ये छान डिझाईन. तरी अशी ही पॅकिंग आहे. झिराकी हे तुम्हाला माहितीच असेल. ऑनलाईन तुम्हाला यांची वेबसाईट पण आहे किंवा ॲमेझॉन वगैरेवर पण मिळतील, नायकावर वगैरे बहुतेक मिळतील, पण झिराकीची ऑफिशियल वेबसाईट पण आहे, तर त्यावरनं मी मागवले होते. दोन हे मागवलेले आहेत त्यांचे बँ बँगल्स वगैरे, हे ते पण खूप छान डिझाईन आहेत. आणि हे मी मागवलेले एकदम नाजूक अशी डिझाईन आहे. तर असा बॉक्स येतो पॅकिंग, असं हे कार्ड येतं सोबत, thank you thank you for shopping with Ziraki Jewellers असं असतं. आणि इथे काही त्यांच्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की हे वापरताना कोणती काळजी घ्यायची. तर remove jewellery before taking bath, म्हणजे आंघोळीला जाताना वगैरे काढून ठेवायचं आहे, म्हणजे ते जास्त टिकेल आपल्याला. Avoid spraying perfume directly on jewellery, म्हणजे ज्वेलरीवर आपण असं परफ्यूम वगैरे मारतो तर ते त्या ज्वेलरीवर नको यायला. आणि हे नेहमी या बॉक्समध्येच ठेवायचे आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी हा बॉक्स पण तसाच ठेवलेला आहे. तर पॅकिंग येताना अजून याची छान अशी एक बॅग आलेली होती, त्या बॅगेमध्ये पण छोटंसं एक कार्ड होतं, त्याला ते लावलेले होते दोन असे, तर ते असेल आता कुठे ठेवलेले, पण आता तर यामध्ये मी असे सुट्टे ठेवलेले आहेत. तर चला तुम्हाला पहिलं हे डिझाईन दाखवते. खूप नाजूक आणि सिंपल अशा डिझाईन आहेत. तर हे बघा, पहिले हे आहे, हे थोडंसं असं रोज गोल्ड पॅटर्नमध्ये येतं आणि खाली याला ही अशी असं पेंडंट आहे स्टोनचं. तर आजकाल स्टोनची पण फॅशन खूप आहे, त्यामुळे मी असे मागवले. तर अशी लेंथ दिसते आणि असं एवढी लेंथ मी ठेवते शक्यतो जीन्सवर कुठल्याही सिम, तो पण असाच खूप नाजूक आहे, याही पेक्षा नाजूक आहे ती डिझाईन. तर याचं पेंडंट असं आहे स्टोनचं, पण खूप आवडतं, खूप नाजूक आहे आणि चेन पण अशी खूप सुंदर आहे आणि हे घातल्यावर पण खूप सुंदर दिसतं. हे घालून दाखवते मी तुम्हाला. याची ह्याचं पेंडंट आहे ना खूप सुंदर आहे, म्हणजे खूपच युनिक पॅटर्न आहे. तर मी तुम्हाला ना हे दोन्ही पण व्यवस्थित झूम करून मग दाखवते, म्हणजे तुम्हाला दिसेल, कारण की इथे लाईट वगैरेचा फोकस असतो तर एवढं छान दिसत नाही, क्लिअर दिसणार नाही. तर हा एक पॅटर्न आहे, हा तर खूप सुंदर आहे, खूप जास्त नाजूक आहे आणि हा आपला रेग्युलर गोल्ड जे असतं ना त्या कलरमध्ये, ते थोडंसं रोज गोल्डमध्ये होतं आणि ह्याचा कलर थोडासा वेगळा आहे. तर हे पण खूप सुंदर आहे आणि मला हे दोन्ही पण खूप आवडतात.
म्हणजे आपल्याला एवढं छान छान वेगवेगळ्या डिझाईनही वापरायला मिळतात आणि गोल्ड तर घेणं अजिबातच शक्य नाही आहे. तर हे दोन्ही तुम्हाला जर घ्यायचे असतील ना तर मी हवं तर तुम्हाला या दोघांच्याही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही डायरेक्टली तिथून चेकआउट करू शकतात. आणि तुम्हाला कसे वाटले हेही सांगा. ह्याच्या झूम करून मी इमेजेस हवं तर स्क्रीनवर टाकते किंवा छोटासा व्हिडिओ टाकते, तर तो पण बघा. तर तुम्हाला माझ्या स्माईलवरनंच कळालेलं असेल, आज मी सकाळपासून दोन तीनदा बोलली की आज एक आनंदाची बातमी आहे, आज एक आनंदाची बातमी आहे. तर फायनली आता वाजलेत पावणे चार, पावणे चार नाही, चार पन्नास आणि आनंदाची बातमी आलेली आहे. तर अद्विकासोबत मी तुम्हाला ती सांगते. अद्विका मोठी ताई झालेली आहे. तर कोणाला काय ते सगळं सगळं सांगते अद्विका आल्यानंतर. अद्विका उठलेली आहे आणि अद्विका तुम्हाला सांगणार आहे, इतक्यात उठली हा, आणि अद्विका सांगणार आहे, अद्विका तू मोठी ताई झाली. आणि ऐक ऐक सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग, माझ्या मामाला मुलगी झाली,
Ada मामाला मुंगी साली
आमच्याकडे गोड गोड बाळा आला.
कोको बाला.
हा, तर ही होती आनंदाची बातमी. तर माझ्या भावाला मुलगी झाली आज, आत्ताच काही थोडा वेळ झाला है ना. अद्विका आता मोठी ताई झाली आहे.
हम्म हम्म
हो अद्विका, बाळाला त्रास नाही देणार ना?
हबू हं
बाळाला त्रास नाही देणार ना?
हं
नाही, छोटा छोटा बाला आहे तो.
हो
हा मामा अभिनंदन.
आम्ही
मामी अभिनंदन.
आम्ही आम्ही
हं.
किवाला गर किवाला गर किवाला गर है ना
हो ना म्हणायचं काय? हो ना असं म्हणायचं, हॅ ना नाही, हो ना म्हणायचं. काय म्हणायचं?
हो
हो ना. तू म्हण हो ना.
हो ना.
कुठे जायचंय ग बुटू घालून टेडीला?
हम्म
टेडीला बुटू घालून
तो एक
काय?
कुठे जायचंय तुला बुटू घालून? हं? अरे देवा, कुठे जायचंय? खाली नको जाऊ, खाली कोणी नाहीये. आज गुरुवार आहे, तर मी म्हटलं की अद्विकाचं चाललं होतं चक्कर मारायला जायचं, चक्कर मारायला जायचं. आणि गुरुवार आहे तर इथे जवळच आमच्या स्वामींचं केंद्र आहे, स्वामी समर्थांचं. तर स्वामी समर्थांच्या केंद्रात जातो आणि तिला चक्कर पर मा मारून आणतो. आता आज काही जास्त व्हिडिओ काढताच आला नाही, कारण की आज ना सगळं गडबड गोंधळमध्येच गेला. आणि आज तर माहिती आहे खूप मोठी आनंदाची बातमी होती, त्यामुळे अजिबात व्हिडिओ वगैरे काढायची काही इच्छाच झाली नाही, का विसरून गेली. त्या नादात आईचे फोन, ह्याचे फोन, त्याचे फोन, तेच चालू होतं. तर आता संध्याकाळ झाली म्हणून मग चक्कर मारायला घेऊन जाते आणि स्वामींच्या केंद्रात पण जाऊन येतो. <laughs> हो हो, इकडे बघ, ही खानदेश खिचडी आहे जी मी तुम्हाला परवाच्या व्लॉगमध्ये सांगितलं, ती आहे ही. इथे गिफ्टचं दुकान दिसतंय आणि हे तिचे सगळे टेडी गाडी तिच्याकडे आहे, ते ती दाखवतीये. हम्म, चला चला चला, स्वामी आबांच्या केंद्रात जायचंय आपल्याला.
दाखवते.
चला. हम्म, गाडी बघा, गाडी बघा, इकडे व्हा, इकडे व्हा.
अम्मा.
अम्मा, हळू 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 हळू, चला रस्ता क्रॉस करा. चप्पल काढू इथे बाळा.
तरी मी म्हणलो समोर बाई तुम्ही ओळखून नाही राहील.